लेखक राजन कोनवडेकर यांच्या चिन्ना या कथासंग्रहातली एक कथा आहे, पारायण. पूर्वी प्रत्येक गावाच्या वेशीबाहेर पार असायचे. दमून भागून आलेले वाटसरू पारावर क्षणभर विश्रांती घ्यायचे. आता पार कट्टे पार हद्दपार झाले. आमच्या गावाच्या वेशीवरही भल्या मोठ्या पिंपळाला पारकट्टा होता. वटाणी टाकीच्या घडीव पाटथरांचा खालवर ऑफसेट सोडून बांधल्याने तुळशी वृंदावनासारखा सुंदर दिसायचा होता. म्हणजे आजही आहे, पण काही चिरे निखळून पडलेत तर काही निखळून नेलेत. कुणाच्या न्हाणीला, कुणाच्या जोत्या कवल्याला, तर कुणाच्या घराच्या पायरीला ते स्थिरावले. आता पार दात पडक्या म्हाताऱ्या बोळक्यासारखा ओकाबोका दिसतोय. पिंपळ वृक्षाची एक एक फांदी कोराट होऊन मोडून पडली. पाराची पार राया गेली. लहानपणी आम्ही उन्हातानात पाराखालच्या सावलीत गोट्या, विटीदांडूचा खेळ मांडायचो. पारावर बालसुलभ गप्पा रंगायच्या. सगळ्या पोरात मी हुशार. कोणाला काही शंका आली की प्रत्येकजण मला विचारायचे. हे मी म्हणजे ज्ञानाचा खजिनाच. एकदा शिव्या गुरुवांना शंका काढली, नामा, एवढा मोठा पिप्पळ या दगडी पारात कसा उगवला असेल र? सगळ्यांची डोकी कामाला लागली. विचार करून करून कामातनं जायची वेळ आली तरी कोडं सुटलं नाही. मग मी माझ्या हुशारकीला बाधा येऊ नये म्हणून जरा डोकं चालवून निष्कर्ष नोंदवला. नदीवरचं कुरचं पूल बघितलास ना? मग बघितलं की. तळीच्या कोण्याला म्हसर घेऊन गेलं की दिसतोया. त्यावरनं इष्ट्या, टरक, टुरिंगी जात्यात, तेच ना मग? पोरांनी उत्तर दिलं. होय होय करीत मी प्रश्नाच्या निरूपणाकडे वळलो. अरे, आपली येतगंगा पुलाखालनं कशी जाते का नाही, तसाच पिंपळ बी चांगली जागा बघून उगावला या. उत्तर सापडल्यानं सगळे हरकून टुम. मग आमचा भर उन्हाचं वरच्या पिंपळपानातून जमिनीवर झिरपणाऱ्या सावल्यांच्या झिरमुळ्यात खेळ पार अंधार पडेपर्यंत चालायचा. काही गोट्यांच्या डावात दंग असायचे, काही पारावर बसून दगडाच्या मोठ्या कपारीच्या हत्याऱ्याने गोट्या घडवायचे, काही जण रप्पे तयार करायचे, काही जण विट्टीदांडूचे राज्य चालवायचे. नुसता धुडगूस. आमच्या गावात एक यंत्रवाला म्हातारा होता. त्याच्याकडं त्याच्यासारख्या कोळप्या पायाचं जुनं शिंगर मशीन होतं. साऱ्या गावाची कापडं तो एकटाच शिवायचा. त्यावेळी कपडे बेतायला त्याच्याकडं खडू, फळा, टेप असली काही साधनं नव्हती. तो अंगावर माप घ्यायचा आणि कापड चिमटीत धरून जमिनीवर घासून खून करायचा आणि कात्रीने कराकरा कापायचा. आम्ही पोरं एकदा कापड शिवायला टाकलं की बेतवून शिवल्या बघा त्याचं दार सोडित नव्हतो. सांगायचं म्हणजे त्या यंत्रवाल्याच्या आजापंदना का कुणी पूर्वजानं हा पार बांधला होता म्हणे.
रोज संध्याकाळी यंत्रवाला म्हातारा काठी आपटीत पाराकडे यायचा. त्याच्या पुढं त्याचं वाकड्या पायाचं कुलुंग कुत्रं पळत यायचं की आम्ही समजायचं यंत्रवाला आलं. आमचा गोटीचा डाव बघून यंत्रवाल्याच्या गोट्या कपाळात जायच्या. शिव्या हसडीतच तो पोरांच्या मागं लागायचा. आम्ही खेळ तिथंच टाकून थुम पाडायचो. एकदा ते तात्याबानं बघितलं. तात्याबाबा म्हणजे बडे आसामी, अडाणी माणूस, पण चार खेड्यात वजन, 10 गावचा पंच, पांढरा भट्टीचा नेहरू शर्ट, हिरव्या काडीचं शुभ्र धोतार, डोकीला कतई पटका, हातात घोडं काठी घेऊन IT चालायला लागला की चित्रातल्या शाहू महाराजांसारखा दिसायचा. पोरं पळतेले बघून तो यंत्रवाल्यावर खेकासला. का रे यंत्रवाल्या, का उगाच पोरांच्या मागं लागतोस? अरे पोरांची जात खेळायचीच. काय सांगू तातू ना, पोरांनी लय वैताग आणलाय. यंत्रवाला वैताग्याने सांगत होता. त्याला एकदा तात्याबाबा पाराखाली घेऊन गेले. आम्ही टाकून पळालेल्या डावातल्या 2 गोट्या उचलून यंत्रवाल्याच्या हातात एक देत म्हणाले, चल रे यंत्रवाल्या, आपण गोट्या खेळूया. यंत्रवाला आवाक, डोळं फाडून म्हणाला, तातूना आवाकलासा का काय हो? अहो या वयात गोट्या खेळताना कोणी बघितलं तर म्हाताऱ्याशी चळ लागला म्हणतील. येड का खळ तुम्ही? मग कवा खेळायचं यंत्रवाल्या? अहो बारक्या पोरांचा खेळ आहे ह्यो. मग लेका खेळत्याली पोरं का म्हातारी होती वी? यावर निरुत्तर यंत्रवाला गप्प झाला. म्हातारा हरल्या जाऊन आम्हाला चेव चढला. माकडासारखं इच इच करून येडवान दाखवत यंत्रवाल्याला चिडवू लागलो. शेंदडीचे फॅनचोत. म्हातारा एकदम भडकलं. शिव्या हसडीत आमच्या मागं लागलं. आम्ही देवस्थानात पळत सुटलो. मध्येच थांबून तोंड बेंगाडून ओरडू लागलो, आडा मोडा बारा खोडा, यंत्रवाल्याचा डोका मोडा. आणि खरंच बेला फुलाला घाट पडली. पिसाळल्यागत यंत्रवाल्यानं दाठूट खाऊन हातात ती काठी आमच्या दिशेने फेकली. त्या काठीसरसा झोक जाऊन म्हातारं भरल्या मोठ्या पेडवरनं खालच्या ओप्यात कोसळलं. त्याचा उजवा पाय मोडला. लागलं वरडायला, केल्या निष्ठा पोरासनी मारतोस, भोग त्याची फळं. म्हणून तात्या बाबांनी 4 माणसं गोळा करून त्याला घरात नेऊन टाकला. त्यावेळेला डॉक्टर फिक्टर कुठला, गावातल्या बाहुस्तारानं कामटा फडक्याने पाय बांधला. हेच त्यावेळचं प्लास्टर. चांगला 2 महिने घरात पडून होता. म्हातारं आता पाराकडे फिरकत नव्हतं. आमचा विट्टी दांडू गोट्यांचा खेळ निर्विघ्नपणे सुरू असायचा. गोट्यात डाव अंगावर येईल त्यांना मुठीनं किंवा कान धरून कोपराने ढोपरत गोटी गळ म्हणजे सईत म्हणजे आडीत आणून डाव सोडवायचा. विट्टी दांडू डाव बसला की हरलेल्यानं घोडी घ्यायची, म्हणजे जेत्यांना हरलेल्याच्या पाटकोळीवर बसायचं आणि पाराचे वळसे काढायचे. बाकीची पोरं त्याच्या मागून डाळगुळ खातीगोडी पादत जाती असं ओरडत घोड्याला चिडवायचं. पाठीवर ओझं घेऊन भल्या मोठ्या पाराचा वळसा काढताना घोडं पार मेटाकुटीला यायचं. एखादं किरपान पोरगं ओझं न सोसल्यानं भोंगा पसरायचं.
त्यावेळी गावोगावी तंटामुक्तीचं आजच्यासारखं वारं नव्हतं आणि तंटाही नव्हता. एका दुसरा तंटा असला तर गावकरी पारावर बसून मिटवायचे. गावपंचाबरोबर दोन्ही बाजूची प्रतिष्ठित मंडळी पारावर बसायची. बाकी दावेदार पाराखाली बसून निवाडा ऐकायची. कधी शब्दाने शब्द वाढायचा. वरच्या माणसांचा पारा चढला की खालचे पारावर चढायचे. आमच्या गावात पारावर म्हणी बी पडल्या. कुणी पोकळ खुशामत करू लागला की म्हणतात, उगाच पाराच्या शेंड्यावर चढवू नकोस. आणि एखादा फुकटच्या गर्वानं ताटायला लागला की म्हणतात, लय मोठा झालाय का, चांगला पाराच्या शेंड्यावर जाऊन बसलाय, कशातच मावाना झालाय. याच पाराखाली गावच्या येसभाव अजंत्र्याला गावकऱ्यांनी खोपाट बांधून दिलं होतं. येसभाव अजंत्री गावकी वाजवायला सणासुदीला गावाकडे यायचा. त्याचं गाव लांब तिकडे कर्नाटकात होतं म्हणून. चंबू गबाळ घोड्यावर लादून यायचा. देवळासमोरच्या भल्या मोठ्या चिंचेच्या बकाळीत चूल मांडून जेवण करायचा आणि बायका पोरासह देवळाच्या ओसरीला पडायचा. पाराखाली खोपाट झाल्यानं तो स्थायिकच झाला. येसबाची सनई, नाना मागाची हलगी आणि ढाकूच्या सातापाचा ढोल दसऱ्यात 10 दिवस दणाणायचा. त्याचा गलका दसरा झाला तरी 8-15 दिवस कानात घुमत राहायचा. कानावर सारखा उतारा पडल्यागत वाटायचा. खोपाट झाल्यापासनं येसबा अजंत्र्याचा पाराखाली सुरांचा संसार सुरू झाला होता. संध्याकाळी सनईच्या सुरांना सळसळणाऱ्या पिंपळपानांची मंजूळ साथ मिळायची. त्या सुरावटीने भारलेला सुरेल तवंग गावावर पसरायचा. त्या तवंगाखालून गावठाणात चरायला गेलेली गायरं म्हसरं गळ्यातल्या घुंगूरमाळांच्या तालावर एका लयीत गावात शिरायची. आता हे वैभव पार लयाला गेले. येसबाची तिसरी पिढी त्या खोपटात नांदते. पोटापाण्यासाठी छत्र्या दुरुस्त करतात, जत्रतनं फुगं, फिरक्या, खेळणी विकत फिरतात. कधी कधी गळानं मासं धरून उदरनिर्वाह चालवतात. सणावाराला ढपडं पिपाणी वाजते. पण आजच्या बेंजो, झांजपथक, डॉल्बी डीजेच्या धडाक्यात हेडीसपणे नाचणाऱ्या गोतावळ्यात त्यांची ती पिपाणी, मांगाची हलगी आणि कांबळ्याचा ढोल केविलवाणे झालेत. सणांचे हे विकृतीकरण पाहून पार असा पार खंगत चाललाय. गावठाणात कुत्री आळंब्यासारखी घरं उठत गेली. गाव विस्तारला. वेशीवरचा पार भरवस्तीत आला आणि एकटाच राहिला. रस्त्यापल्याड शाळेच्या पोरांचा गोंधळ, शेजारच्या डेअरीला दूध घालण्याची सांज सकाळ लगबग, पाराखालच्या रस्त्यावरून ट्रक, टेम्पो, ST वडापची पळापळ. पूर्वीच्या काळी वाटसरू पारावर विश्रांती घ्यायचे. वराड्याच्या गाड्या सुटायच्या. पार कट्ट्यावर भाकर तुकडा खायचे. गावातले म्हातारे गप्पा मारायचे. पोराटोरांचा खेळ रंगायचा. गुराळाच्या दिवसात पारामागच्या खरीत तात्याबाबा आणि बफरूबाबाचा दोन साईडीनं गुळाचा घाणा सुरू असायचा. श्री गुरुदेव दत्त च्या गजरात काही उतरायची. डोणीतल्या वाफाळ गुळाच्या गोडसर वासानं पिंपळ उचंबळून जायचा. वसंतात पिंपळ वृक्षाला लुसलुशीत पालवीचं गुलाबी बाळसं चढायचं. फळे पक्व होऊन लाल चुटूक झाली की कोकिळीची साथ घुमायची.
मुलखातल्या पक्षीपाखरांना आयतं आवतनं मिळायचं. मग धनछडीच्या जोड्या अवतरायच्या, हारील यायची, चुकार हॉर्नबिल हजेरी लावून जायचे, पोपटांचे थवे उतरायचे, गुदगुल्यांची नक्षी कोरीत अंगा खांद्यावर खारुट्या सरसरायच्या, पानाआडच्या फांद्यांना मधाची पोळी लटकलेली असायची. फांदी फांदीवर वेगवेगळ्या पक्ष्यांनी घरटी बांधलेली. जातभेद विसरून सारे गुन्ह्यागोविंदाने नांदायचे. सांजावताना घरट्याकडे परतायचे. विसाव्याला रान बगळे जमायचे. दाटत्या अंधाराबरोबर वटवाघुळांचं भिरं पडायचं. पक्षी आणि पाखरांच्या कलकलाटानं प्रत्येक फांदी लगडून जायची. आजच्या धावत्या कलक्यात हे सारं वैभव वाहून गेले. चिरे ढासळून पडलेत. कोराट फांद्या मोडून पडल्यात. आता पार नवी सल उरात घेऊन जुन्या आठवणी उगाळीत एक एक दिवस ढकलत असतोय. धन्यवाद.